काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
राज्यभर गाजलेल्या राहुरी येथील वकील दाम्पत्य आढाव यांच्या खून खटल्यातील मुख्य आरोपीसह चार जणांची रवानगी नाशिकच्या मध्यवर्ती कारागृहात केली गेली आहे. या दुहेरी हत्याकांडातील पाचवा आरोपी माफीचा साक्षीदार झाल्यामुळं त्याला राहुरी कारागृहात ठेवलं गेलंय. राहुरी पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार वकील आढाव दाम्पत्याच्या खून खटल्यातील मुख्य आरोपी किरण नानासाहेब दुशिंग, भैया उर्फ सागर साहेबराव खांदे, शुभम संजीत महाडिक, बबन सुनील मोरे यांना विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांच्या प्रयत्नातून जिल्हा न्यायालयानं नाशिक या ठिकाणी वर्ग करण्याची राहुरी पोलीस आणि जेल अधीक्षक राहुरी यांनी केलेल्या विनंतीनुसार जिल्हाबाहेर वर्ग करण्याची परवानगी न्यायालयानं दिल्यामुळं नाशिक मध्यवर्ती कारागृहात त्यांची रवानगी करण्यावर शिक्कामोर्तब झालं. तर बावीस जुलैला त्यांना राहुरी कारागृहातून कडेकोट बंदोबस्तात नाशिक येथील मध्यवर्ती कारागृहात पाठवण्यात आलं. या पाच आरोपींपैकी हर्षल ढोकणे हा माफीचा साक्षीदार झाल्यामुळं त्याला राहुरीच्या जेलमध्ये ठेवलं गेलंय. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक Charudatta Khonde, head constable Balasaheb Mahandule, police Naik Sambhaji Bade, Uttareshwar Morale, constable Ambadas Gite, Iftekhar Sayyad, Pratik Aher यांनी आरोपींना नाशिक मध्यवर्ती कारागृहात वर्ग केलाय. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.